अशा तऱ्हेने आपला पपईचा साबण तयार झाला. कसा झाला आहे तो कमेंट करा, नवीन असाल तर शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? Rashmicha Tadka या चॅनेलवर तुमचे खूप खूप स्वागत. मी तुम्हाला एक पपईचा साबण दाखवणार आहे. मागे मी तुम्हाला साबण दाखवलेला आहे. मागे मी कडुलिंब, कॉफी, कोरफडीचा असा साबण दाखवला आणि तो तुम्हाला खूप आवडला. मी आता पपईचा साबण दाखवणार आहे. तर चला आपण किचनमध्ये जाऊया. पपईच्या साबणासाठी लागणारे साहित्य. ही अर्धी पपई घेतली आणि त्याची मी साले काढली. ही ई व्हिटॅमिनच्या कॅप्सूल आहेत, ह्या मेडिकलमध्ये सहज मिळू शकतात. आणि हा सोप बेस, साबण तयार करण्यासाठी लागणारा घटक मुख्य म्हणजे सोप बेस. हाही तुम्हाला कुठेही मिळू शकेल, ऑनलाईन मिळू शकेल. आपण पपईचे बारीक तुकडे करून घेऊ, कारण आपल्याला हे मिक्सरमध्ये बारीक करायचे. पपईमध्ये व्हिटॅमिन ए, सी, ई खूप प्रमाणात असते आणि त्यामुळे आपली त्वचा मुलायम होते, सुरकुत्या पडत नाहीत. त्यामुळे हा साबण खूप उपयुक्त आहे. पपईच्या मी आता फोडी केल्या. आता आपण मी मिक्सरमधनं बारीक करून घेऊ. त्याची पेस्ट चांगली बारीकच झाली पाहिजे. पपईची पेस्ट अशा प्रकारे मी बनवली, एकदम बारीक करायची. आता आपण सोप बेसचे तुकडे करून घेऊ, कारण त्याला पगळून घ्यायचं आहे आपल्याला. आता असे तुकडे करू, बारीक तुकडे करायचे म्हणजे काय होईल, लगेच पगळतं ते. आणि पहिल्या साबणाला मला एक कमेंट आली की मिश्रण तयार झाले की कधी साबण तयार टाकायचं मोडमध्ये, तर तुम्ही लगेच टाका, कारण नंतर ते घट्ट होतं, थांबायचं नाही. आता सोप बेसचे तुकडे केले, ते आता डबल बॉयलर करून घेणार आहे. डबल बॉयलर म्हणजे काय, कढईमध्ये पाणी घेतलं, ते उकळायला लागलं, त्यानंतर हे भांडं ठेवायचं. आपण डायरेक्ट नाही ठेवायचं, ते करपून जाईल. गॅस मोठा करायचा आणि डबल बॉयलर करायचं. या तऱ्हेने सोप बेसचे लिक्विड हे तयार झाले. आता आपण ह्यात पपईचं ज्यूस टाकूया.
हे बघा, आणि पूर्णपणे हलवायचं. ह्या व्हिटॅमिन ईच्या गोळ्या आहेत, ते आपण ह्यामध्ये टाकूया. 3 टाकल्यात मी. प्रकारे आपलं पपईचा साबणाचं लिक्विड तयार झालं. मी आता गॅस घालवते आणि एक सेकंद हलवते आणि लगेच आपण ह्या मोडमध्ये साबण तयार करायला टाकणार. हे बघा, तयार झालं ना की लगेच टाकायचं, म्हणजे खूप साबण छान तयार होतो. आणि मोडमध्ये टाकल्यावर लगेच मोड उचलायचा नाही, नाहीतर सगळं लिक्विड बाहेर येतं. मैत्रिणींनो, अशा प्रकारे माझा पपईचा साबण तयार झाला. आता आपण मोडमधून काढूया. हे बघा काय सुंदर साबण झालाय. हे बघा, हा दुसरा. तुम्ही हा करून बघा आणि मला कमेंट करा, शेअर करा. खूप छान साबण झालाय. आता आपण साबणाचा फेस कसा होतोय तो करून बघूया. हे अशा तऱ्हेने आपला पपईचा साबण तयार झाला. कसा झालाय तो कमेंट करा. नवीन असाल तर शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओला आपण भेटूया. Bye bye.